तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी आणि त्याचबरोबर उद्योजकांबरोबर होणाऱ्या डिजिटल फसवणुकीपासून वाचण्यासाठी सायबर एक्सपर्ट धर्मेंद्र नलावडे यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष महाराष्ट्र उद्योग नेटवर्क ही संस्था कार्य करत आहे. बदलापूर, टिटवाळा, कल्याण, ठाणे, नवी मुंबई, दादर अशा अनेक ठिकाणी त्यांच्या नेहमी उद्योजकांबरोबर बैठका होत असतात. अशीच बैठक बदलापुरात देखील संपन्न झाली. सतरा जानेवारी रोजी बदलापुरातील म्हात्रे कॉलेज येथे दोन हजार पंचवीस या वर्षातील पहिल्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक उद्योजकांनी या बैठकीला उपस्थित राहून मार्गदर्शन घेतला. यामध्ये उद्योजकांना त्यांचा व्यवसाय ऑफलाईन व ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने कसा वाढवता येईल, त्याचबरोबर कशा प्रकारे उद्योजकांची फसवणूक होऊ शकते, त्यापासून कसे लांब राहायचे याविषयी धर्मेंद्र नलावडे यांनी मार्गदर्शन केला. या प्रकारचे विविध कार्यक्रम नेहमीच धर्मेंद्र नलावडे यांच्या माध्यमातून बदलापुरात राबविण्यात येणार आहेत. जर तुम्हालाही या मार्गदर्शनामध्ये सहभागी व्हायचं असेल तर खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधा. या संदर्भात अधिक माहिती धर्मेंद्र नलावडे यांनी दिली आहे.
अ, महाराष्ट्र उद्योग नेटवर्कतर्फे ही बदलापूरमध्ये दोन हजार पंचवीसची ही पहिली मीटिंग आहे. याच्या अगोदरही आपण खूप साऱ्या मीटिंग्स घेतल्या होत्या गेल्या वर्षात. अ, आपल्या मीटिंग्स वेगवेगळ्या ठिकाणी होतात, जसं की बदलापूर आहे, टिटवाळा आहे, डोंबिवली, ठाणे, कल्याण, अ, अगदी दादरमध्ये पण आपल्या मीटिंग होतात. ज्या उद्योजकांना स्वतःचा business वाढवायचा असतो योग्य रीतीने, त्यांना मार्गदर्शन हवं असतं, त्यांच्यासाठी आम्ही काम करतो. महाराष्ट्र उद्योग नेटवर्कमध्ये जे उद्योजक येतात तर त्यांना आपण अ, त्यांचा business कसा वाढवायचा डिजिटली किंवा ऑफलाईन ह्याच्यामध्ये आपण त्यांना मार्गदर्शन करतो. विविध शाखांमध्ये जसे आपले, जसं मी तुम्हाला सांगितलं की दादर किंवा अ, आपल्या नवी मुंबईमध्ये पण आहेत. तर ह्या लोक ही जी लोकं आपल्याकडे येतात तर त्यांना आपला business करताना काय प्रॉब्लेम्स येतात त्याच्यावरती आपण त्यांना सोल्युशन्स देतो.
त्याचबरोबर उद्योजकांनीही त्यांचा अनुभव यावेळी सांगितला.
मी दयानंद सोनतडे, डी एस एंटरप्राइजेस या नावाने गेली अ, पाच वर्ष व्यवसाय सुरू करतो आहे. महाराष्ट्र उद्योग नेटवर्क या संस्थेमध्ये गेली अ, वर्षभर मी कार्यरत आहे आणि त्याचा मला अत्यंत फायदा झालेला आहे की महाराष्ट्र उद्योग नेटवर्कमध्ये ज्या व्यावसायिक मीटिंग होतात, अशा व्यावसायिक मीटिंगमध्ये मायक्रो एम एस एम ई व्यावसायिक सर्व एकत्र येतात आणि त्यांनी आपल्या व्यवसायाची देवाणघेवाण या पद्धतीने करून अ, जास्तीत जास्त business कसा वाढवायचा यासाठी आपल्याला महाराष्ट्र उद्योग नेटवर्कचं बरंच साथ मिळालेली आहे. तर मी सर्वांना आवाहन करेल की महाराष्ट्र उद्योग नेटवर्कमध्ये जास्तीत जास्त लोकांचा सहभाग घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवसाय वाढीसाठी निश्चित फायदा होईल. धन्यवाद.
नमस्कार दोस्तों, मेरा नाम भावेश चंद्रा है. कंपनी का नाम ड्रीम होम्स है. करीबन एक साल से ज़्यादा हो गया मैं महाराष्ट्र उद्योग नेटवर्क से जुड़ा हुआ हूँ. दोस्तों, अगर आप एक बिजनेसमैन हो या एंटरप्रेन्योर हो ना, तो सचमुच ऐसी मीटिंग अटेंड करनी चाहिए. अगर आपको आपका business बढ़ाना है या आपको लाइफ में कुछ नए ग्रोथ चाहिए, नए कनेक्शन चाहिए. दोस्तों, महाराष्ट्र उद्योग नेटवर्क ऐसा प्लेटफॉर्म है, वो वेस्टर्न हार्बर सेंटर में भी उनकी मीटिंगें होती है और एक मिनिमम चार्ज होता है. आप यकीन मानिए, यहाँ पे मुझे ज्वाइन करके करोड़ों का business मिल चुका है. तो मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ महाराष्ट्र उद्योग नेटवर्क का और धर्मेंद्र सर का.
प्रतिनिधी प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, न्यूज टेक मराठी.